आता आपला चिकनचा फायनल लुक. वा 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 वा, हे झालेलं आहे आपलं chicken with gravy. Good afternoon Insta family. आज आपण बघणार आहोत इन्स्टंट चिकन, जे की आपण स्टार्टर्सला म्हणून करू शकतो. इथं मी पाव किलो असं चिकन घेतलं आहे. हे बघा, याला चांगलं स्वच्छ धुतलं स्वच्छ असं धुतलं आहे मी. आता आपण याच्यामध्ये काही मसाला ॲड करूया. समजा तुम्ही कधी डाळ भात केला असेल किंवा सुकी भाजी तुम्हाला आता करायचा कटाळा कट कंटाळा आला असेल तर असं तुम्ही इन्स्टंट चिकन करू शकता. त्याला जास्त वेळ लागत नाही, मस्त असं टेस्टी पण होतं. सोपं, एकदम सोपी पद्धत तुम्हाला सांगते मी. इथे बघा मी मसाले घेतलेत. ह्याच्यामध्ये लाल तिखट एक चमचा, एक चमचा मटन मसाला, जिरा मसाला आणि हे जे वाटून घेतलेलं आहे ना हिरवंवालं, ते आलं लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट आहे, हळद आहे आणि काळी मिरी. फक्त आपण गरम मसाल्यामध्ये फक्त काळी मिरी घेतली आहे, जास्त गरम मसाले मी टाकत नाही. माझ्या रेसिपीजना जास्त गरम मसाले नसतात. कमीत कमी मसाल्यामध्ये मी टेस्टी चवदार कसं बनवायचं त्याच्यामध्येच माझे हे चालू असतं, कारण आमच्या घरामध्येच जास्त मसाल्याचं जेवण खात नाही, त्याच्यामुळे मी मसाले कमी करूनच हे करायला ट्राय करते. आता आपण हे चांगलं मिक्स करून मी तुम्हाला दाखवते. मी मस्त मॅरिनेट केले. आता याच्यामध्ये आपला असा घरगुती घरी बनवलेला मसाला, फक्त घरी बनवलेला मसाला आपण इथे वापरतोय. हे बघा, दोन मोठे चमचे असे घरी बनवलेला मसाला मी घेतला आहे. चिकन चिकन म्हटलं ना तर थोडं तिखटच करायचं, म्हणजे खायलाही चवदार लागतं आणि ते लुक वाईज दिसायला पण छान दिसतं, पण टेस्टी तिखट तिखट. हे बघा, हे पण चांगलं असं मिक्स करून घेतलं. आता आपण ह्याच्यामध्ये दही घालूया. ह्याच्यामध्ये आपण दही घालूया. आता हे पूर्ण मिश्रण मिक्स करून मी तुम्हाला दाखवते. मस्तपैकी मिक्स झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपण मीठ घालूया, थोडीशी अशी वरतून कोथिंबीर. इथे कोथिंबीर मी स्वच्छ धुवून घेतली आहे. आता हेही आपण मिक्स करूया चांगले. हे बघा, याला आता मस्तपैकी असं मिक्स कर केलं. आता याच्यावर झाकण ठेवून याला अर्धा तास तरी ठेवायचे, अर्धा तास.
अर्धा तासानंतरच तुम्हाला ते बनवायचं आहे. तुम्ही लवकर बनवणार तर ते चांगलं होणार नाही. अर्धा तास ठेवायचं म्हणजे ते मस्तपैकी मुरलं ना, त्याच्यानंतर ते चविष्ट होणार आणि पटकन शिजणार. चला आता आपण नेक्स्ट ह्याच्यामध्ये भेटू. याला आता अर्धा तास झालेला आहे. बघा मस्तपैकी असं मॅरिनेट झालेलं आहे. आता आपण तेल आपलं तापलं आहे, त्याच्यामध्ये आपण आता कांदा, एक मोठा कांदा घेतला मी इथे. कांद्याला आपल्याला जास्त फ्राय नाही करायचं, ऑलरेडी तो चिकन शिजता शिजता चांगला फ्राय होऊन जाणार आहे. थोडा कढीपत्ता, हे बघा चांगला आता कांदा थोडा भाजत आला ना, थोडा हलका भाजत आला ना, तर त्याच्यामध्ये आपल्याला हे मॅरिनेट केलेलं चिकन सोडायचं एक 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 एक. हे पूर्ण कंटेस्ट पूर्ण हे करून तुम्हाला मी दाखवते. हे बघा आपलं चिकन असं दिसतंय, पूर्ण मी टाकले आता पॅनमध्ये. त्यामध्ये आता वरून आपल्याला टोमॅटो ठेवायचे. इथे मी अर्धाच टोमॅटो घेतला आहे, कारण जास्त टोमॅटो घेतला ना आंबट होतं. अर्धाच टोमॅटो घेतला. आता आपण याच्यावर झाकण ठेवूया आणि मग बघूया. हे बघूया आपण आता, हे थोडं मिक्स करूया. आता आपण खालची बाजू सगळी शिजली असेल छानपैकी. आता आपण याला मिक्स करूया पूर्णपणे. पाणी राहिलं होतं आपण जे याच्यात मॅरिनेट केलेलं ते पाणी आता आपल्याला चिकनमध्ये टाकायचं, वेस्ट नाही करायचं आहे. पण आपलं आता ऑलमोस्ट शिजत आलं आहे. आता यासाठी जर थोडीशी कोणाला ग्रेव्ही हवी असेल ना तर तुम्ही त्यात पाणी ॲड करू शकता, नाही तर काय गरज पण नाही आहे. प्रत्येकाच्या टेस्टनुसार असतं. त्याला मिक्स करून झाकण ठेवते, मग नेक्स्ट पूर्ण दाखवते. हे बघा कशी याला मस्तपैकी अशी तरी आलेली आहे. आपल्याला थोडं सुक्कं करायचं आहे, थोडं ग्रेव्हीसारखं. आता आपण याच्यावर झाकण ठेवूया, पूर्ण रसा हे झाल्यावर तुम्हाला दाखवते. आता आपला चिकनचा फायनल लुक, वा वा वा, हे झालेलं आहे आपलं चिकन विथ ग्रेव्ही.